आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
उमेदवार चेतन नरोटे यांच्या प्रचारात आज शहर मध्ये काँग्रेसचे उमेदवार निवडून आणण्यासाठी काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता हा होम टू होम प्रचार, पदयात्रा आणि जाहीर सभे आणि कॉर्नर सभेच्या माध्यमातून गेल्या 15 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आताचे विद्यमान खासदार सन्माननीय प्रणितीताई शिंदे यांनी एक आमदारकीच्या काळामध्ये या शहर मध्यमध्ये जे झोपडपट्टीमधले विकासाचे कामे असतील, शहरातले जे विकासाचे कामे आहेत, हे नागरिकांना आजही त्यांना त्या ठिकाणी ज्ञात आहे. त्या माध्यमातून जो विकास शहर मध्ये झालेला आहे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमदार प्रणितीताई असताना तो विकासाचे मुद्दे आणि आज महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आज सुशिक्षित बेरोजगार जे युवक आहेत ते नोकऱ्यापासून वंचित झालेले आहेत, महागाई वाढलेली आहे आणि त्याचबरोबर जो महिला भगिनी आहे ही सुरक्षित नाही आहे. या असे मुद्दे घेऊन आम्ही आज मतदारासमोर जात आहोत आणि हे जात असताना निश्चितपणे मतदारांचा एक उत्स्फूर्त आणि त्यांचा आनंदाचा भावना आम्ही त्या ठिकाणी बघत आहोत. निश्चित आम्हाला या येणाऱ्या 20 तारखेला काँग्रेस पक्षाला भरघोस मतदान त्या ठिकाणी मिळणार आहे.
लाडक्या बहिणीचा काय पक्षाला फायदा होऊ शकतो का भाजपला?
आता लाडक्या बहिणीचा फायदा कसा आहे, आता त्यांना 1,500-1,500 रुपये त्या ठिकाणी दिला गेला.
हो, पण एकीकडे त्यांना 1,500-1,500 रुपये दिले, पण त्याच मानानं प्रचंड महागाई पण वाढली.
तोच मी सांगतो की कसं आहे, लाडकी बहिणी म्हणून 1,500 दिले, त्यांनी कधी दिले? निवडणुकीच्या तोंडावर 2 महिने 3 महिने असताना लोकसभेच्या नंतर त्यांनी तो लाडकी बहीण योजना सुरुवात केली. खरं म्हणजे ज्यावेळेस महायुतीचं सरकार या राज्यामध्ये आला त्यावेळेस जर लाडकी बहीण योजना सुरुवात केली असती तर आज लाडकी बहीण हा भावांना निश्चितपणे त्या ठिकाणी स्वखुशीने त्यांनी मतदान केले असते. परंतु आज इकडे 1,500 द्यायचं आणि फोडणीला 4,000 रुपये घ्यायचं, ही लाडकी बहिणीचं लक्षात आलेली आहे. कारण एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने त्याचे 4 डबल काढून घ्यायचं आणि त्या ठिकाणी भाऊजीचं खिसा रिकामा करायचं, ही भावना त्या ठिकाणी या लाडकी बहिणीला लक्षात आल्यामुळे त्याचा काही परिणाम या लाडकी बहिणी योजनेचा आज बहिणीच आम्हाला सांगायला लागले, हा सरकार जो महायुतीचा सरकार आहे आम्हाला फसवण्याचं काम त्या ठिकाणी केलं आहे. आणि त्याचबरोबर अन्नदानांचा त्यांनी महागाई दर वाढवून तो पैसे आमच्याकडनं त्याचे डबल काढून घेतलेले आहेत. म्हणून ही बहिणी सांगायला त्याच्यामुळे त्याचा इफेक्ट या आमच्या काँग्रेस पक्षाला होणार नाही आहे. उलट त्याचा फायदा आमच्या पक्षाला त्या ठिकाणी होत आहे.
एकीकडे माकप आहे, MIM आहे, परत भाजप आहे. मग ह्या सगळ्या पक्षांसोबत आता आपली उमेदवारी उभारले. मग आपली आता सध्याची काँग्रेसची रणनीती कशी पद्धतीत चालू आहे?
तसेच आमची जी काही नेहमीप्रमाणे रणनीती आहे, मतदारासमोर जाणे आणि मतदारांना कॉन्टॅक्ट करून मतदारांच्या ज्या काय अडचणी आहेत. आणि इथं कसं आहे, यापूर्वी तीनदा प्रणितीताई हे आमदार असल्यामुळं काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काय काय कामं झालेले आहेत आणि पक्षाने काय काय योजना आणून आणि जे विकासाचे कामं केलेले हे जनतेला माहीत आहे. त्याच्यामुळं भाजप असो, कम्युनिस्ट असो, MIM असो, याचा काही परिणाम काँग्रेस पक्षाच्या मतदारावर त्या ठिकाणी होणार नाही.
ठीक आहे, धन्यवाद.